नमस्कार, आपण आलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये कबाजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. तर या संदर्भात आपल्यासोबत शिवरगावचे कबा राजे, तर आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. पहिला आपला परिचय.
मी श्री शिवाजी विश्वनाथ पाटील साळुंके, सपेवादवाडी, पोस्ट शिव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून बोलतोय.
कबा जे आपण कबा कोणत्या रिंगणामध्ये उतरणार आहे का, जिल्हा परिषद का पंचायत समिती का जनतेला संदेश?
बोरसर गण हा ओपन सर्वसाधारण महिलाकरता सुटलेला आहे. त्या निमित्तानं मी माझ्या सौभाग्यवती सौ निर्मला शिवाजी पाटील साळुंके तिच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. सर्व जनतेशी माझा संपर्क चालू आहे.
तुम्ही का पक्षाकडून लढवणार की अपक्ष लढवणार?
पक्षाकडून मी लढणार आहे. तर मला वरतून थोडंसं हिरवा कंदील पण मिळालेला आहे, म्हणून मी जनतेशी जास्त संपर्कात आहे.
कोणत्या गाण्यातून लढवणार?
बोरसरगण. माझं श्री क्षेत्र सपेवादवाडी गाव हे बोरसर गणात आहे आणि त्यामध्ये सपेवादवाडी, सुदामवाडी, बोरसर, नालेगाव, बाबुळगाव, पिराचे, तरटेचवाडी, हाजीपूरवाडी, रघुनाथपूरवाडी आणि वाघला हे गाव माझ्या गणात.
तुमचा संपर्क जनतेशी कसा आहे?
मी 40 वर्षापासून एक समाजाची सर्वसाधारण सेवा करतोय आणि संत शंकर स्वामी महाराज यांच्या पण या समाधी मंदिराच्या सेवेमध्ये आहेत. त्या निमित्तानं सर्व वारकरी भाविक आणि सामाजिक कार्य माझ्या हातून या ठिकाणी सर्व घडतंय. म्हणून या भावनेनं सर्व सहकार्याने मला सहकार्य मिळतंय की तुम्ही पंचायत समिती तुमच्या महिलांसाठी लढावी अशी सर्वांची भावना आहे.
उद्या जर का तुमच्या तुमच्या मिसेसवरती जर गुलाल जर पडला तर तुम्ही जनतेसाठी काय काय काम करू शकता?
मी सांगतो की सर्वसाधारण जे शेवटच्या तळागाळातले जे माणसं असतात त्यांच्यापर्यंत जाऊन, त्यांच्या घरापर्यंत जाऊन मी विचारेल की आपल्याला शासकीय योजनेमधून कोणता लाभ मिळत नाही, तर ते मी त्यांना विचारून मी स्वतः माझं पेट्रोल पाणी खर्चून त्यांना तालुक्यापर्यंत घेऊन जाण्याचे काय काम करेल. कारण पंचायत समितीचा मेंबर म्हणजे हा एक जनता आणि शासन यामधला एक दुवा आहे. म्हणून त्यामध्ये मला इच्छा आहे की आणि समाजाची सेवा करायची माझी पहिल्यापासून भावना आहे. आता या उद्देशानं निवडणूक लढायची आपल्याला.
तर तुमचा बोरसर सर्कल मध्ये बा जनतेशी कसा संपर्क आहे बा, नातेवाईक का असे दोस्त मंडळी का कसा संपर्क आहे बा बोरसर सर्कल मधून?
संपर्क माझा पूर्ण गावाशी, सर्व पाहुणे रावळे, सर्व समाजाचे, कोणताही समाज असला तर मी त्यांच्याशी एकरूप आहे. कारण मी पहिल्यापासूनच एक समाज, माझी सामाजिक वृत्ती आहे ना, तर मला सर्व परिसरामध्ये सर्वच ज्यामध्ये घटक ओळखताय की असं काहीच नाही का मला तर नावाने तर कोणी ओळखत नाही. मला सर्व गाव, पूर्ण गावातले लोक राजे या नावानं संबोधतात.
आपण का बा जनता जे आता शेतकरी वर्ग आहे का बा आता अतिवृष्टीच्या संदर्भात आपण का बा जे शेतकऱ्यावर संकट आलं तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे शेतकऱ्याविषयी?
या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि खरोखर या ठिकाणी शेतकरी होरपळलेला आहे आणि या शेतकऱ्याला अत्यंत या हालकीच्या याच्यातून निघावं लागतंय आणि तसं त्यांच्यासुद्धा दुःखामध्ये आम्ही समाविष्ट आहोत. त्यांना काही शासनाकडून मदत मिळावी ही आमची भावना आहे.
नाही, शासनाकडून जे अनुदान मिळालं का याच्यावर शेतकरी वर्ग फार नाराज आहे. याच्यावर आपली एक उमेदवार म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे शेतकऱ्याविषयी?
शेतकऱ्याची भावना अशी आहे संदीप भाऊ, शेतकरी कधीच नाराज राहत नाही. आता हे निसर्गाचा कोप झालेला आहे आणि जगामध्ये शेतकरीच हा सर्वांचा पोशिंदा आहे. शेतकरी इतकं दुःख साठवण्याची क्षमता कोणातच नाही. शेतकरी बळीराजा म्हणजे हा एक समुद्रापेक्षा मोठं त्यांचं हृदय. नाराज आता होणारच आहे, कारण उभे पिकामध्ये पाणी घुसलं सर्व, आता ते झालं, त्यांच्या बरोबर आहे त्यांचं नाराज होणं. तसं आता शासन सुद्धा दोन टप्प्यामध्ये त्यांना थोडीशी मदत केलेली आहे.
जर तुम्ही बा कोणत्या पक्षाकडून बघा तुम्ही मार्क जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी हे उभे राहणार?
आमचे गटामध्ये बोरसर या ठिकाणी बैठक झाली, त्यामध्ये जवळजवळ 150-200 कार्यकर्ते होते आमचे पूर्ण गावागावातले. त्यांच्या सर्वांच्या एकरूप मताने आणि ते का आमची कार्यकारिणी होती, त्यामध्ये सर्व आमचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष होते सुरेश भाऊ राऊत, ज्ञानेश्वर पाटील जगताप, कैलासराव पाटील पवार, गोरख पाटील घायवट, हे सर्व मंडळी त्यामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की राजे तुम्हाला यावेळेस तुमच्या महिलांसाठी निवडणूक लढावं लागते. मी तर नाहीच म्हणतो निवडणूक लढायला, पण सर्व माझ्या गावकऱ्यांचं सुद्धा मला सहकार्य मिळतंय आणि परिसराचं सुद्धा मी कोणाच्या घरापर्यंत गेलं तर मला हसून लोक सांगतायत की राजे तुम्ही जर यावेळेस रिंगणात येत असले आम्ही भरभरून मदत करू.
स्टॉप.